नमस्कार, मी Abamalkar, आपण पाहतात lakhshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेचं यश हे मानलंच पाहिजे, कारण शिवसेना फुटून त्यातून उबाठा सेना आणि शिंदे यांची शिवसेना हे दोन नवीन पक्ष तयार झाले आणि त्यानंतर ही एक महत्वाची निवडणूक होती जी लोकसभेची निवडणूक. महाविकास आघाडीमध्ये असलेल्या उद्धव ठाकरे सेनेने बावीस जागा पदरात पाडून घेतल्या आणि त्या बावीस जागांपैकी नऊ जागी उबाठा सेना विजयी झाली, तर शिंदे यांच्या शिवसेनेने सात जागी विजय मिळवला. आणि स्ट्राईक रेट जर तुम्ही म्हणाल तर निश्चितच शिंदे यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला आहे, पण हेही मान्य करायला पाहिजे की उबाठा सेनेला या नऊ जागा मिळालेल्या आणि त्यामुळे या नऊ जागा का आणि कशा मिळाल्या, भविष्यात त्या जागा राहतील का हाही प्रश्न निर्माण झालेला. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, पूर्वी आपण वारंवार बघितलेलं आहे की ज्या वेळेस शिवसेना विजयी व्हायची त्यावेळेस मोठमोठे बॅनर लागायचे आणि ते बॅनर असायचे शिवसेनेचा भगवा विजय, विधानसभेवर भगवा फडकला. इतकंच नाही मित्रांनो, तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे शिवाजी पार्क किंवा तत्सम मोठ्या सभेमध्ये अभिमानाने सांगायचे की यावेळेस विधानसभेवर भगवा फडकवायचा आहे. केवळ विधानसभा नाही तर भगव्याचं बळ हे संसदेला देखील द्यायचंय असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे फार अभिमानाने सांगायचे. तो जो भगवा आहे त्या भगव्याला उद्धव ठाकरे यांनी फडकं म्हटलं, त्याच वेळेस एक गोष्ट निश्चित झाली की आता शिवसेनेने भगवा सोडून दिलेला आहे, टाकून दिलेला आहे. आता शिवसेना विधानसभेवर भगवा फडकवायचा आहे, संसदेला भगव्याचं बळ द्यायचं आहे किंवा आमचा विजय म्हणजे भगव्याचा विजय असं म्हणणार नाही. तर शिवसेना नेमकं काय म्हणू शकते आता, तर एकंदरीत लोकसभेचा निकाल जर तुम्ही बघितला तर यापुढे शिवसेनेचं बोधवाक्य कदाचित विधानसभेवर हिरवा फडकवायचा आहे, शिवसेनेचा हिरवा विजय असे असू शकतं. आणि त्या त्याचं कारणही तेवढंच स्पष्ट आहे, कारण आता जो शिवसेनेला विजय मिळालेला आहे हा विजय भगव्याचा विजय नाहीये, तर हा विजय हिरव्याचा विजय आहे.
मोठ्या प्रमाणात शिवसेना उबाठा म्हणजे उबाठा सेनेच्या बाजूने भगवा उभा राहिला आणि म्हणूनच शिवसेना उबाठा सेना ही नेव नऊ जागा जिंकू शकते आणि तो जो विजय तो भगव्याचा विजय आहे एवढं निश्चित. मंडळी, जर मुंबई पुरता विचार केला तर मुंबईतला भायखळा, मुंबादेवी, मानखुर्द शिवाजीनगर, अणुशक्ती नगर, कुर्ला चांदिवली, घाटकोपर पश्चिम, मालाड मालवणी हे सगळे मुस्लिम बहुल विभाग आहेत. आणि या मुस्लिम बहुल विभागामध्ये मुस्लिम मतदाना मतदारांनी मोठ्या संख्येने उबाठा सेनेला मतदान केल्याचं आढळून आलेलं आणि त्यामुळेच शिवसेना म्हणजे उबाठा सेना ही मुंबईत तीन जागा जिंकू शकली. इतकंच नाही मित्रांनो, तो एक जागा वर्षा गायकवाड यांची ती जी काँग्रेसला मिळाली ती तोही विजय हा हिरव्याचा विजय आहे आणि तो विजय हा प्रामुख्याने मुस्लिमांनी मोठ्या संख्येने मतदान केल्यामुळे मिळालेला आहे. ठाकरे गटाचे जे जे कोणी खासदार या म्हणजे उमेदवार या लोकसभा निवडणुकीला उभे होते त्यांचं त्यांना मिळालेल्या मतांचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला दिसेल की केवळ आणि केवळ मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केल्यामुळे हा विजय मिळालेला. हे जे फलित आहे ते भगव्याला फडकं आणि हिरव्याला डोक्यावर घेतल्यामुळे झालेला आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो की हा जो हिरवा तो कधीच कोणाशी लॉयल राहिलेला नाही, तो ठाकरे गटाशी लॉयल राहील का असो तो पुढचा मुद्दा आहे. पण एकंदरीत जर या सगळ्या मतदानाचा आढावा घेतला तर असं दिसून येतं, दक्षिण मुंबईमध्ये उबाठा सेनेचे अरविंद सावंत विजयी झाले. त्यांच्या विरोधात शिंदे यांच्या शिवसेनेच्या यामिनी जाधव निवडणुकीला उभ्या होत्या. अरविंद सावंत यांना बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतं जास्त मिळाली, म्हणजे तितक्या मतांनी त्यांचा विजय झाला. आता हा विजय हा भगव्याचा विजय आहे का, तर निश्चितच हा भगव्याचा विजय नाहीये, हा शंभर टक्के हिरव्याचा विजय आहे. कारण मुस्लिम बहुल भायखळ्यात म्हणजे भायखळा हा हे जे क्षेत्र आहे तिथे मुस्लिम मोठ्या संख्येने आहेत आणि तिथे अरविंद सावंत यांना चौऱ्याऐंशी तिथे अरविंद सावंत यांना शहाऐंशी हजार आठशे त्रेचाळीस मतं मिळाली. तर जाधव म्हणजे यामिनी जाधव ज्या हे निवडणूक लढवत होते त्यांना केवळ चाळीस हजार मतं मिळालेले. म्हणजेच मित्रांनो, भायखळा जो मुस्लिम बहुल विभाग आहे, मुंबादेवी म्हणजे जिथे पायधुनी, मोहम्मद अली रोड हा मुस्लिम विभाग येतो, तिथून अरविंद सावंत यांना सेहेचाळीस हजार सत्तर मतांचा लीड मिळाला आणि केवळ त्यामुळे अरविंद सावंत पुढे जाऊ शकले आणि ते जिंकू शकले. तर अरविंद सावंत यांचा हा विजय आणि क्रमाने उबाठाचा विजय हा हिरव्याचा विजय आहे. आणि त्या अर्थाने मला कुठे मुंबईत बॅनर दिसले नाहीत, पूर्वी बॅनर लागायचे भगव्याचा विजय, पण यावेळेस मात्र उबाठा सेना निश्चितच काही दिवसांनी हिरव्याचा विजय असे बॅनर लावू शकते. त्यानंतर दक्षिण मध्य मुंबईतून ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झाले आणि त्यांनी शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा पराभव केला. आता दक्षिण मध्य मुंबई ही जी आहे तिथे अणुशक्ती नगर हा विधानसभा मतदारसंघ येतो, तिथे नवाब मलिक हे आमदार आहेत आणि त्या मतदारसंघातून अनिल देसाई यांना प्रचंड मतदान झालं. अनिल देसाई यांना तब्बल एकोणऐंशी हजार सातशे सत्याहत्तर मतं मिळाली, तर राहुल शेवाळे यांना तिथे केवळ पन्नास हजार मतं मिळाली. मुळात अनिल देसाई हे काही राजकीय नेते नाहीत किंवा तो फेमस चेहराही नाहीये, पण त्यांचं भाग्य इतकंच की ते उभा हिरव्याला साथ देणाऱ्या उबाठाचे उमेदवार होते आणि त्यामुळे ते विजयी झाले. अनिल देसाई यांनी राहुल शेवाळेंचा त्रेपन्न हजार मतांनी पराभव केला. धारावीतली मुसलमान किंवा अणुशक्ती नगर मधले मुसलमान म्हणजेच हिरवा अनिल देसाईंच्या मागे उभा राहिला. मंडळी, कसाबला फाशी देणारे किंवा कसाबला फाशीपर्यंत पोहोचवणारे उज्ज्वल निकम या निवडणुकीत सोळा हजार मताने हरले आणि खुद्द काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांना खात्री नव्हती की आपण तिथून जिंकून येऊ. त्या मतदारसंघामध्ये मित्रांनो अक्षरशः अक्षरशः मी यासाठी म्हणतोय की वांद्रे पश्चिम, वांद्रे पूर्व इथून प्रचंड प्रमाणात हिरवा वर्षा गायकवाड यांच्या मागे उभा राहिला आणि तिथून ते त्या विजयी झाल्या.
अबू आझमी यांच्या यांचा मतदारसंघ जो शिवाजीनगर मानपूर, त्या एका मतदारसंघाने चार मतदारसंघाचा लीड वाईप आउट केला आणि संजय दीना पाटील यांना विजयी केलं. अर्थातच ही सगळी हिरव्याची कमाल होती. मंडळी, महाराष्ट्रात कमी अधिक फरकाने सगळीकडे हेच झालेलं आहे. संजय बनसोडे जे उबाठाचे उमेदवार विजयी झाले त्यांनी तर सांगून टाकलं की मी मुसलमानांमुळे उभा जिंकलेलो आहे. आगामी काळामध्ये मित्रांनो आपल्याला ही घोषणा निश्चितच दिसणार आहे की विधानसभेवर हिरवा फडकवायचा आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे अभिमानाने सांगायचे की विधानसभेवर भगवा फडकायचा आहे, फडकवायचा आहे. पण आता मात्र परिस्थिती अशी आहे मित्रांनो की मिळालेला विजय हा हिरव्याचा विजय आहे आणि त्या हिरव्याशी एकनिष्ठ राहण्यासाठी उबाठा सेना विधानसभेवर हिरवा फडकवायचा आहे म्हणून निश्चितच सांगणार आहे. अर्थात हिंदुत्वाबाबत जे कोणी आस्थावाईक आहेत, हिंदुत्व टिकावं, मुस्लिम आक्रमणापासून हिंदुत्वाचं संरक्षण व्हावं, त्यांनी यातून धडा घ्यायचा आहे. नाहीतर एक दिवस म्हणजे तो दिवस फार लांब नाहीये, विधानसभा निवडणूक सहा महिन्याने आहे, तिथे विधानसभेवर हिरवा फडकेल आणि इतकंच नाही तर एक दिवस असा येईल की संसदेवर देखील हिरवा फडकेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakhshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.